अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत पिटले महाराज, तेजोनिधी मोरे दादा, तुम्हा आम्हा सर्वांचे आधारस्थान, प्रेरणास्थान, हृदयांमध्ये विराजमान असलेले गुरुपीठाचे पीठाधीश स्वामीरूपी गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. आज आपण या व्हिडिओमध्ये 13 एप्रिल 2024ला आलेल्या लक्ष्मी पंचमीचे व्रत कसे करायचे ते पाहणार आहोत. लक्ष्मी पंचमीला सकाळी लवकर उठून लक्ष्मी मातेची विशेष पूजन केले जाते. स्नानादी नित्यकर्म आटोपल्यानंतर माता लक्ष्मीच्या पूजेची तयारी करावी. आपले कुलधर्म, कुलाचार यानुसार षोडोपचारे देवांची पूजा करावी. यावेळी धान्य, हळद, गूळ हे सर्व माता लक्ष्मीला अर्पण करावं. शक्य असल्यास या दिवशी स्त्रीयंत्राची स्थापना करावी. जर तुमच्याकडे स्त्रीयंत्र आधीच असेल तर या दिवशी स्त्रीयंत्राची विधिवत पूजा करावी. ते अत्यंत शुभ मानलं जातं. माता लक्ष्मीला कमळाचं फूल हे अर्पण करावं. स्त्रीयंत्र असेल तर स्त्रीयंत्रावर सुद्धा कमळाचं फूल अर्पण करावं. त्याचबरोबर श्रीसुक्ताचं पठण करावं. पठण करत न जमत नसेल तर कमीत कमी ते ऐकावं. माता लक्ष्मीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. पूजा झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवावा. शक्य असेल तर कुमारिकाला बोलवून खिरीचा प्रसाद वाटावा. संपूर्ण पूजा आटपल्यानंतर यथाशक्ती महालक्ष्मीच्या काही मंत्रांचा जप करावा. ते मंत्र याप्रमाणे आहेत. ओम रीम श्री लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप तुम्ही 108 वेळा करावा किंवा आणखीन एक मंत्र आहे तो म्हणजे ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. यापैकी कुठलाही एका मंत्राचा 108 वेळा जप श्री पंचमीला अर्थात लक्ष्मी पंचमीला तुम्ही करू शकता. त्यामुळे माता लक्ष्मीची तुम्हाला विशेष कृपा मिळेल. श्री पंचमीला दानाचं खूप सारं विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोमातेला अन्नदान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. गाईला चारा खाऊ घालावा, या यथाशक्ती दानधर्म करावा असं सांगितलं जातं. त्यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहते. सेवेकरांना लक्ष्मी पंचमी दिवशी यापैकी काहीच नाही जमलं तर महालक्ष्मी अष्टकाचा 11 वेळा पाठ नक्की करावा. मन लावून महालक्ष्मी अष्टक म्हणा. ते म्हणायलाही सोपं आहे आणि छोटंसंही. चंचल लक्ष्मी आपल्या घरी यावी आणि कायमची राहावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. पण नुसती इच्छा असून काय उपयोग?
लक्ष्मी स्थिर कशी होईल हे माहीत असायला हवं ना? ज्या घरात धनधान्याचा मान ठेवला जातो, ते केऱ्यात टाकलं जात नाही, अशा घरात लक्ष्मी स्थिर राहते. पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो, गरिबांना मदतही केली जाते. त्या घरात माता लक्ष्मीचा सतत वास असतो. जी युक्ती सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेस झोपून राहते, भोजन करते किंवा दिवसा झोपते आणि फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशा युक्तींचा माता लक्ष्मी त्याग करते. मंडळी, आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रांमध्ये माता लक्ष्मीचा वास कायम असतो असं म्हणतात. ज्या घरात भगवान शंकरांची पूजा होते, साधू, गुरु, देवता यांचा उचित आदर सत्कार आणि मान सन्मान होतो, त्या घरात सुद्धा माता लक्ष्मीचा चिरंतन वास असतो. जी स्त्री गोग्रास म्हणजेच गायीसाठी घास काढून ठेवते किंवा गायीची पूजा करते, तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. लक्ष्मीची 8 रूपे आहेत. ती म्हणजे धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि राज्यलक्ष्मी. अशा ह्या माता लक्ष्मीची कृपा तुम्हा आम्हा सर्वांवर होवो ही लक्ष्मीचरणी प्रार्थना करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. झालेली सेवा गुरुचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.